नमस्कार, अदालत टाइम्समधून मी नेहा चव्हाण. खाजगी प्राथमिक शाळा कर्मचारी सहकारी पतसंस्था भुसावळचे संतोष मराठे यांची अध्यक्षपदी निवड. जळगाव जिल्ह्यातील एकमेव असलेली खाजगी प्राथमिक शाळा कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित जळगाव या पतसंस्थेचे नुकत्याच झालेल्या संचालकाच्या बैठकीत अध्यक्षपदी भुसावळ येथील जिजामाता प्राथमिक विद्यामंदिर येथील संतोष मराठे सर यांचे अध्यक्षपदी तर उपाध्यक्षपदी पारोडा येथील जय हिंद प्राथमिक विद्यामंदिराचे मुख्याध्यापक वना महाजन सर यांची निवड करण्यात आली. यावेळी खाजगी शाळा कर्मचारी पतसंस्था मर्यादित जळगावचे माजी अध्यक्ष बोरोले सर, सलीम तडवी, गोविंद लोखंडे, आशिष पवार, संचालक प्रशांत साखरे, स्वप्नील पाटील, राकेश पाटील, अविनाश घुने, गणेश लोडते, अमित चौधरी, प्रफुल्ल सरोदे, धनंजय काकडे, श्रीमती रुपालीताई पाटील, तज्ज्ञ संचालक अमोल भारंबे, निखिल जोगी आदी उपस्थित होते. या निवडणुकीबद्दल प्राथमिक शिक्षणाधिकारी विकास पाटील, उपाध्यक्षकारी विजय सरोदे, नरेंद्र चौधरी तसेच खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंचालकाचे अध्यक्ष अजित चौधरी आणि चोपडा तालुका संघटनेचे अध्यक्ष सुनील पवार यांनी त्यांचे अभिनंदन केले. या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल संतोष मराठे यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.